नमस्कार शेतकरी मित्र. शेतकरी मित्र, हो का एक खोडवा ऊस आहे आणि खोडवा ऊसाचं नियोजन करीत असताना त्याच्यामध्ये आपण आता हे ऊ तुमच्यासमोर जे ऊस दिसतोय ह्यो अडीच महिन्याचा ऊस आहे. तर शेतकरी मित्र, अडीच महिन्यामध्ये ऊसाची उंची बघा केवढ्याला झाली, तर जवळपास एक सहा फुटाच्या पाच फूट ते सहा फुटाच्या आसपास ऊसाची उंची आता हे झालेली आहे. तर शेतकरी मित्र, हे आपले शेतकरी मित्र येतं ज्ञानेश्वर जाधव, ह्यांच्या आज आपण प्लॉटवर येतं. तर शेतकरी मित्र, अडीच महिन्याचा ऊस आहे. अडीच महिन्यामध्ये ह्यांनी काय काय केलं हे आपण एकदा जे आपले शेतकरी आहेत ह्यांच्याकडून जाणून घेऊ. त्यांनी एक फवारणी पण घेतलेली आहे. तर शेतकरी मित्र, हे आमचे मित्र आहेत ज्ञानेश्वर जाधव, तर ह्यांच्या ह्या प्लॉटवर त्यांनी काय बदल केले तर हे आपण त्यांच्याकडून एकदा जाणून घेऊ. ज्ञानेश्वर भाऊ, काय काय हे केलं तर बरं ह्याला खताचे डोस आणि फवारणी हे अशी तुम्ही दोन गोष्टी केल्या होत्या ह्या ऊसाला. आज जवळपास दोन महिने झालेले आहेत, तरी पण तुमच्या जे ऊस आहे ह्या ऊसाने बिलकुल कलर सोडलेला नाही.
नाही नाही
तर ह्याच्यामध्ये तुम्ही असे काय बदल केले होते की त्याच्यामुळे तुम्हाला हे रिझल्ट मिळालेले इथं?
काही नाही, खताचं जे ढोस आहे समजा ते आपले तुमच्या मार्फत मी घेतला होता आणि फवारणीसुद्धा एक त्यांच्या म्हणण्यानुसारच केलेली आणि रिझल्ट तर मला ह्यो म्हणजे एकदम नंबर एक वाटतोय.
हां हां शेतकरी मित्रांनो, त्यांनी मला आल्या आल्या सांगितलं की माझ्या आजूबाजूचे जे त्यांच्यासोबत गेलेले जे ऊसाचे प्लॉट होते तर हे त्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आणि ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये एकदम भरपूर असा बदल राहिलेला आहे. म्हणजे त्यांचे जे शेजारी पाजाऱ्याचे जे आजूबाजूला जे त्यांच्यासोबत ऊस तुटून गेलेले जे प्लॉट होते ते एकदम खाली राहिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी फवारणीमध्ये आवर्जून nano uriyaचा एक वापर केला होता.
nano uriya आणि सागरिका.
हां, nano uriya आणि सागरिका ह्या दोन्हीचा वापर केला होता. तर ह्या दोन्हीचा वापर केल्यामुळे हे समोर तुमचे रिझल्ट मिळाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण ह्यांनी आता पाठीवरचा जे फवारा आहे त्या फ फवारणी ह्यांनी nano uriya वापरलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, आता आपल्याकडं ड्रोनच्याद्वारे सुद्धा आपण आता ह्याची फवारणी करणार आहे. येत्या एक पंधरा दिवसामध्ये आपल्याला ड्रोन पण मिळणार आहे आणि त्या ड्रोन मिळाल्याच्या नंतर आपण ह्याची फवारणी करणार आहेत. तर बघू शकतात हे शेतकऱ्याच्या उंचीच्या लेवलपर्यंत आता हे ऊसाचा सगळा प्लॉट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे असे एकदम बेस्ट रिझल्ट, चांगल्या क्वालिटीचे खत, औषधं ह्याचा वापर केल्याच्या नंतर हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवून देतो की त्यांनी काय काय खत वापरले होते. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण त्यांच्याच प्लॉटवर येतं आणि त्यांना मागच्या वेळेस जे खत वापरलं त्याचे रिझल्ट एकदम बेस्ट वाटलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांनी आता नवीन ऊसाला पण आणि हे नवीन लागवड केली ह्या ऊसाला पण त्यांनी आता डबल तेच खतं घेतलेले आहेत. तर हे पहा, आपण हे इथं इथं खत आणून टाकलेलं आहे आणि मी तुम्हाला ह्याचे दाखवून देतो ह्यांनी काय काय वापरलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या अशा प्रकारे जर डोस जर केले तर नक्कीच आपल्याला रिझल्ट मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, हो का हे कॅच मिक्स म्हणून आहे आयडियल कंपनीचं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते, त्याचा एक वापर केलेला आहे. एन एच फाईव्ह गोल्ड ह्याचा पण एक प एकरी पंचवीस किलो कॅच मिक्स एस आणि एकरी पंचवीस किलो एन एच फाईव्ह, त्याचबरोबर पंधरा पंधरा घेतलेलं आहे, मॅग्नेशियम सल्फेट घेतलेलं आहे आणि दोन पोते युरिया. तर शेतकरी मित्रांनो, ह्या असे खत घेतलेलं आहे आणि ह्याच्यासोबत एक पोटॅश पण घेतलेलं आहे, जे की दाणेदार पोटॅशियम मोलिसिसमधलं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या असं अशा प्रकारे त्यांनी डोस केलेले आहेत आणि त्याचे रिझल्ट एकदम बेस्ट मिळालेले आहेत त्यांना, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला हे अनुभव सांगितलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.